गेल्या अनेक वर्षापासून पुण्यातील सदाशिवपेठ येथे स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अंजू माने यांना रस्त्यावर दहा लाख रुपये असलेली बॅग सापडली. त्यांनी माणुसकी दाखवत ती बॅग ज्याची होती त्याला परत केली. त्यांच्या या कृतीने त्यांनी पुणेकरांच्या हृदयात स्थान मिळवलं असून प्रामाणिकपणा आणि संवेदनशीलतेमुळे ते आदर्श ठरले आहेत. सदाशिवपेठेत कचरा वेचक अंजू माने या रोज ठरलेल्या वेळेप्रमाणे कचरा गोळा करत होत्या. त्यावेळी त्यांना दहा लाखाची रोख रक्कम असलेली बॅग सापडली. एवढी मोठी रक्कम बघून त्यांना कसलाही मोह झाला नाही. यावेळी माने यांनी बॅगचा मालक शोधण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने तो माणूस त्यांना भेटला. तो प्रचंड अस्वस्थ होता. अंजू माने यांनी त्याला आधी पिण्यासाठी पाणी दिले, मग त्याची पैशाची बॅग समोर ठेवली. त्यांनी बॅगेतील एक पैशाला हात लावला नाही. ती बॅग प्रामाणिकपणे संबंधिताला परत केली. त्यावेळी त्या माणसाच्या जीवात जीव आला. त्याने अंजू माने यांचे आभार मानले. दहा लाखांचा मोह अंजू यांना झाला असता तर पुढे त्यांनी ही गोष्ट कोणालाही कळू दिली नसती. त्या पैशाने त्यांचे आयुष्यच बदलून गेले असते. पण त्यांनी कसलाही नकारात्मक विचार न करता बॅगच्या मालकाला शोधण्यास सुरुवात केली. तो भेटल्यावर त्याचं टेन्शन दूर करण्यासाठी त्याला पाणी दिलं. त्यानंतर त्याची बॅग परत केली. यावरून जगात अजूनही माणुसकी कुठेतरी शिल्लक असल्याचं दिसून येतंय. अंजू यांनी केलेल्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होऊ लागले.
अंजू बाळासाहेब माने. कसं म्हणजे नाही का, ते माणूस आला ना, म्हणजे त्याला देऊन टाकले आम्ही. म्हणजे तिकडून अं, गाडीपाशीच होते कचऱ्याच्या, कचरा उचलत होते ना. हा. म्हणजे आम्ही नाही का, ते माणूस एक आलता ना मुलगा, त्याला बोललं तुमच्या औषध गोळ्यांची टीम आहे ना सगळी इथं, तर त्यांना म्हणलं हे औषध गोळ्या आहेत, त्यात होई पुस्तक होतं. मग त्यांनी वाचून ते माणूस आणला बोलून. ते मी त्यांना म्हणलं ते बघा खोलून, तर त्यांनी म्हणलं हो, औषध गोळ्या आहेत, पण ती बॅग आहे ना त्यांनी चेन खोलून बघितलं, अहो, पैसे बी म्हणले. <laughs> असं म्हणले. तर म्हणलं मग पैसे तर राहू द्या किंवा त्या माणसाला द्या जे आहे ते. ते आता नाही का खूप हायपर झालता नाही का, असं त्याला काय बोलू काहीतरी झालतं असं. मग आम्ही त्याला पाणी पाजलं, बस म्हणलं जरा.